आता आज मी तुम्हाला इकडे धनतेरसच्या दिवशी कुबेर लक्ष्मीपूजन कसं करायचं दाखवणार आहे. तर इकडे मी एक पाट घेतला आहे, पाटाखालती स्वस्तिकचं रांगोळी काढून घेतली आहे, त्यावर एक लाल वस्त्र घेतलेलं आहे. इकडे चांदीचं तामण आहे, त्याच्यामध्ये मी तांदूळ ठेवलेले आहेत. त्यानंतर इकडे तांदळावर कलश स्थापन करायचं आहे आपल्याला. हा महालक्ष्मी देवीचा फोटो व्यवस्थित पुसून त्याला गंध आणि कुंकू वगैरे लावून घेतलेला आहे. आजूबाजू रांगोळी काढून घ्यायची आहे, दिवे लावायचे आहेत आपल्याला. आता हे कुबेर लक्ष्मीपूजन धनतेरसच्या दिवशी सायंकाळी संध्याकाळच्या वेळी करायचं असते. तर आता आपण ते करायला सुरुवात करूया. सर्वात आधी ना आपले घरातले जे दागिने असतील, जे तुम्हाला पूजेला वापरायचे असतील ते आपण घ्यायचे. त्यानंतर हे लक्ष्मी आणि गणपतीचे असे चांदीचे कॉईन वगैरे असतील ना आपल्याकडे, ते घ्यायचे. हे माझ्याकडे कुबेरचं इकडे यंत्र आहे कॉईन स्वरूपात, ते सुद्धा मी इकडे घेतलेलं आहे. आता हे सर्व दागिने आणि जे कॉईन आहेत ना चांदीचे, ते आपण दूध पाण्याने अभिषेक करून घ्यायचं आहे. हे सर्व दागिने आता आपण स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आणि त्यानंतर ते एका चांगल्या टॉवेलने किंवा नॅपकिनने व्यवस्थित कोरडे करून पुसून घ्यायचे आहेत. आणि हे जे दूध पाणी आहे ते तुम्ही झाडाला टाकू शकतात किंवा तुळशीला टाकलं तरी देखील चालेल. तर आता इकडे आपण कलश स्थापना करून घ्यायची आहे. तर कलशाला ना आपण इकडे सर्वात आधी असे कुंकवाचे 5 बोटं काढून घेतली, त्याला खालती आपण तांदूळ ठेवले आहेत, आतमध्ये पाणी घातलेलं आहे, 5 आंब्याची पानं ठेवलेली आहेत. यात आता आपण तांदूळ टाकायचे आहेत, थोडं हळद कुंकू देखील टाकायचं, एक सुपारी आणि 1 रुपयाचा कॉईन टाकायचा आहे. कलश कधी पण कोरा नसावा, त्याकरता हे एक सुपारी आणि कॉईन टाकायचं आहे आपल्याला. यावर आता आपण हा नारळ ठेवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा कलश स्थापन करून घेतलेला आहे. आपण इकडे महालक्ष्मी देवीच्या फोटोला हळद कुंकू वगैरे वाहून घेतलेलं होतं सुरुवातीलाच. आता आपण देवीला फुलं वाहून घेऊया. त्यानंतर हे जे तांदळाचं तामण आहे यामध्ये आपण हे जे दागिने आणि कॉईन होते ना, जे धुवून पुसून घेतले आपण, ते ठेवून घेऊया. हे माझ्याकडे असं कुबेरचं कॉईन आहे, यंत्र असलेलं, ते सुद्धा मी ठेवून घेतोय. त्यानंतर आपले काही दागिने असतील ते ठेवून घ्यायचे आहेत. आता या दागिन्यांना आणि कॉईनला आपण थोडं थोडं हळद कुंकू वगैरे वाहून घ्यायचं. दागिन्यांना वाहताना खूप कमी व्हायचं, कारण की कुठे कोरीव काम वगैरे असेल ना तर हळद कुंकू अडकून राहते.
पान सुपारी आपण ठेवून इकडे गणपती म्हणून त्याची पूजा करायची आहे. त्याला देखील आपण हळद कुंकू आणि एखादं फूल वाहून घ्यायचं आहे. आता इकडे तुम्हाला जर पाहिजे असेल, तुमच्याकडे धन्वंतरीची मूर्ती असेल तर ती तुम्ही इकडे ठेवली तरी देखील चालणार आहे. धनतेरसच्या दिवशी आपण धन्वंतरीची सुद्धा पूजा करतो त्याकरता, किंवा अजून एक असाच पान आणि विडा ठेवला या बाजूला आणि त्याला धन्वंतरीच्या नावाने पूजलं तरी देखील चालणार आहे. पण मी काय इकडे तसं केलेलं नाही आहे. त्यानंतर धन म्हणून आपण दागिने ठेवले आहेत, पैसे सुद्धा ठेवून घ्यायचे आहेत. त्याला सुद्धा आपण हळद कुंकू वगैरे वाहून घेऊया. हळद कुंकू आणि एक एक फूल वाहून घ्यायचं आहे. आपण इकडे दागिन्यांना फूल वाहून घ्यायचं राहिलेलं होतं तर त्याला सुद्धा आपण छान अशी फुलं वाहून घेऊया. आता आपण इकडे दिवा लावून दिवा ओवाळून घ्यायचा आहे. मी इकडे समोरच हा दिवा ठेवतोय. अगरबत्ती सुद्धा आपण ओवाळून घेऊया. धनतेरसच्या दिवशी धने आणि गूळ ह्याचा प्रसाद दाखवला जातो, तर आपण देवीला धने आणि गुळाचा प्रसाद ठेवून घेऊया. यानंतर आपण हात जोडून देवाकडे व्यवस्थित प्रार्थना करून घ्यायची आहे. महालक्ष्मी देवीला प्रार्थना करून घ्यायची, त्यानंतर कुबेराकडे सुद्धा प्रार्थना करायची. कुबेर हे आपल्याकडे धनाचे देवता म्हणून मानले जातात, तर दोघांना हात जोडून मनोमन प्रार्थना करून घ्यायची आहे व्यवस्थित प्रकारे की आपल्या आयुष्यात आपल्या कुटुंबात अजून धनाची बरकत होऊ द्या. धन्वंतरीचं मनोमन स्मरण करून आपण व्यवस्थित आरोग्य मागून घ्यायचं आहे. धन्वंतरी ही आरोग्य आणि औषधांची देवता आपल्याकडे मानली जाते. प्रार्थना करून झाली की देवीचं नामस्मरण करायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे श्रीसुक्तचं पुस्तक वाचू शकतात. त्यानंतर कनकधारा स्तोत्र वाचायचं आहे. देवी महालक्ष्मीचं हे एकदम आवडतं असं प्रिय स्तोत्र आहे. स्तोत्र वाचून झाले की इकडे महालक्ष्मी देवीची आरती करून घ्यायची आहे. तर आरतीसाठी तुम्ही ही आरती म्हणू शकतात. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वरदे आम्हा ते, जय देवी जय देवी. ही आरती तुम्ही म्हणून घेऊ शकतात देवी पुढे. आणि अशा प्रकारे आपली ही धनतेरसची कुबेर लक्ष्मी पूजन करून झालेलं आहे. पूजा समाप्त झाली की परत एकदा हात जोडून देवीकडे व्यवस्थित प्रार्थना करून घ्यायची आपल्या सुख समृद्धी ऐश्वर्यासाठी, आपल्या परिवारासाठी म्हणून. त्यानंतर तुम्ही हा जो कलश स्थापन केलेला नारळ आहे हा दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये विसर्जन केला तरी देखील चालेल. धने आणि गुळाचा प्रसाद आपण फॅमिलीमध्ये वाटून घ्यायचा आहे, तो प्रसाद आहे.
आणि हे जे दागिने आहेत किंवा ते जे कॉईन आहेत, हे जे पैसे आहेत, हे आपापल्या जागेला पुन्हा ठेवून द्यायचे. म्हणजे दागिने आपण लॉकर वगैरेमध्ये ठेवतो तसं ठेवून द्यायचं. तर अशा प्रकारे आपली ही धनतेरसच्या दिवशीची लक्ष्मी कुबेर पूजा करून झालेली आहे. तुम्हाला ही पूजाचा व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आणि आमच्याकडे धनतेरसच्या दिवशी ही अशी पूजा केली जाते, तशी पूजा मी तुम्हाला दाखवलेली आहे. काही चूकभूल झाली तर त्याकरता क्षमा असावी. आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. आणि तुम्हा सर्वांना धनतेरस आणि दिवाळीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.